हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजलेत सकाळचे 10:30. बाहेर ऊन आहे. सगळी कामं माझी आवरलेत, म्हणजे जेवण वगैरे केलं आहे. आणि कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलातच की आपण मुळा आणि पालक पेरलाय. तर आज बाकीची सगळी बियाणं पेरणार आहोत. त्याआधी बियाणं पेरण्याच्या आधीची सगळी पूर्वतयारी करायला लागते, तर ती इकडे सुयोग करतायत. तोपर्यंत मी जरा देवपूजा वगैरे करून आले बाहेर. तर इकडे सुयोगनी सर्व नारळीमध्ये जे रान वाढलं होतं ना ते सगळं काढलं आहे आणि अळी बनवत आहेत. तर हे बघा, अशी अळी बनवली जाते. पावसाच्या वेळेस ही माती सगळी अशी मुदामध्ये वरती करायला लागते आणि पाऊस गेल्यानंतर हिवाळा उन्हाळ्यामध्ये ही अशी अळी बनवली जाते, जेणेकरून आपण झाडांना पाणी वगैरे घातलं की ही पाणी इथे ह्याच्यामध्ये साचून राहतं. आणि पावसामध्ये हे असं साचलं नाही पाहिजे म्हणून ते असं ही माती आहे ना ती सगळी अशी वरती मुदावरती नेतात, त्यांना पुरण भरणं असं म्हणतात. तर तिकडे पण आता सेम करतायत.
लेंडी टाकली होती ना आपण, लेंडी लेंडी ती बघ झाली सगळी, म्हणजे त्याचं खत झालं.
काय म्हणताय? लेंडी. हां हां, खत तयार झालं. इथे आम्ही लेंडी टाकली होती. आणि ही नारळाची झावळं सगळी अशी एक्स्ट्रा एक्स्ट्रा होती ती काढून टाकली. तिकडे आहे अळू, हे आहे चिकूचं झाड. आणि तिकडे पण ना झाडांना फूल आलंय पिवळ्या कलरचं. इकडे तेजपत्ता आहे. अननसाला पण अळी करतोय.
हो, पाणी घालायचं ना.
कलिंगडच्या बिया पण आपल्याला रुजत घालायचे, तर त्या पण त्याच्यासाठी ना वेगळा वाफा नाही बनवणार आहे, कारण मागे आम्ही हिवाळ्यामध्ये ना वेगळा वाफा असा बनवला होता, पण ते भाजींच्या बाजूला वगैरे बनवलं ना की कसं ना अडचण होते, म्हणजे ती वेल खूप वाढत जाते म्हणून. तर आता इकडे नारळीच्या इकडे मोकळी जागा आहे ना, तर आम्ही त्या नारळीच्या मुदामध्येच असे एक एक दोन दोन बिया टाकत जाणार आहोत. तर अननसाला पण बघा अशा प्रकारे अळी केली, म्हणजे सकाळ संध्याकाळ जेव्हा पाणी आपण टाकणार ना झाडांना तेव्हा ह्याच्यामध्ये सर्व साठून राहील पाणी.
मी इकडे खोदून दिलं आहे आणि प्रज्ञा माती ओढते, ती पण आता शिकले. फक्त मी ते नाळीनीमधलं करताना तिने बघितलं होतं, तर बोलली खोदून दे मी करत जातो. म्हटलं कर. शिकले पण ती आता फुल ट्रेन झाली. हां,
किती मार्क, किती मार्क
मार्क आधी पूर्ण तरी कर, पूर्ण केल्याशिवाय कसे मार्क देणार?
<laughs>
अर्धवट करून मार्क देऊ. आता हे हिनं केलं आहे व्यवस्थित.
बघा.
100पैकी मी तुला 90 देऊ शकतो.
<laughs>
हां बघा एवढं केलं आहे असं तिने.
तर तेजपत्त्याला पण अळी करून झाले आणि चिकूला पण. चिकू आहेत ना आपल्याकडे, धरलेत का नाही? धरतायत ना? यावेळेला मिळतील ना?
4-5 आहेत.
पुढे दाखव मला. हे ना खाली, हे पण ना, हे बघा चिक्कू होत आहेत तयार.
ठीक आहे त्या बाजूला.
अजून आहेत बरेच, पण ते कधी आता होतील तेव्हा होतील. ह्याच्यामध्ये काय आलंय हो? घरटं तयार केलं वाटतं चिमणीने ना. चिमणीचं घरटं आहे बघा ह्याच्यामध्ये. राहू दे तसंच. हे बघा इथे चिमणीचं घरटं आहे. तर ह्या आहेत कलिंगडच्या बिया. ह्या बिया पण 3 प्रकारच्या मिळतात कलिंगडच्या. म्हणजे एक पट्टेवाला कलिंगड आणि एक आपला ते नॉर्मल असतो तो प्लेन कलरचा, आणि दुसरा काहीतरी ते बोलले शुगर म्हणजे काय कमी गोड वगैरे वगैरे असा.
हां, असं वेगवेगळ्या प्रकारचे.
हां, असं 3 प्रकारचे असतात. आता हे आम्ही आता ह्या नारळीमध्येच टाकतोय, म्हणजे ह्यालासुद्धा पाणी मिळेल कलिंगडला आणि आपल्या नारळीला सुद्धा, कारण की हा ह्याला लागणारच असं एक, म्हणून ह्याच्यात टाकतोय.
तर हे नाळीनीला पण नाळीनीला टाकलं की ह्याला लागणारच ते आपल्या.
कारण वेगवेगळं करायला ना तर पाणी पण आपल्याकडे खूप तेवढं अवेलेबल पाहिजे.
जरा कमी आहे.
म्हणजे आत्ता टाकू शकतो, नंतर उन्हाळ्यामध्ये वगैरे खूप प्रॉब्लेम होतो पाण्याचा गावच्या ठिकाणी. तर 2-2 टाकते मी. आणि टाकायचा मेन म्हणजे कसं, तर असं आतमध्ये नाही टाकायचा, म्हणजे आपण जे हे करतो ना, वाफे तयार करतो ना, बांध तयार करतो ना, तेव्हा असं आत नाही टाकायचा, शिरांमध्ये साईडला टाकायचा असं. हे बघ, तिथे मी तसं टाकून घेते. 2-2 का टाकायचं, म्हणजे एखादं बी खराब झालं तर दुसरं तरी येते.
दुसरी येते.
तिकडे टाकूया ना.
तर ह्याच्यात पण तशाच टाकवायच्या, दोन दोन आणि तिकडे पण दोन.
तर झाल्या आहेत कलिंगडच्या बिया टाकून, 3 नारळीमध्ये आणि एक चिक्कूच्या ह्याच्यात अशा 16 बिया आम्ही टाकलेत आणि तरी पण एवढ्या अजून उरलेत. ह्या नेक्स्ट टाईम होतील यूज. आणि काम करता करता असंच एक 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 आपल्या गायी येत राहतात, तर त्यांना आतमध्ये बांधायला पण लागतं.
आता डॉली बाहेर आली आहे.
आता सगळी गुरं आली आहेत, डॉली बाहेर आहे. तर सगळं असतं, एकच काम नसतं. कामं करता करता एक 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 कोण ना कोण येत राहतं. पहिलं तर आता सध्या कोंबड्या नाही आहेत, कोंबड्या आणायच्या आहेत. नाहीतर कोंबड्या जेव्हा होत्या तेव्हा त्या पण नुसत्या मध्ये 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 असायचं त्यांचं. त्यात एक आमची माऊ पण असते. तर चला आता कलिंगड तर पेरून झालं आहे, तिकडे बघूया त्या साईडला आता काय करायचं आहे ते जरा चेक करते आणि मग करणार आहोत. शेणी पण घालायची आहेत, तर ते सुद्धा काम बाकी आहे. थोड्या ब्रेकनंतर आम्ही आता ही बियाणं घेऊन आलो आहे, चवळीची शेंग, कारली आणि भोपळा. तर त्या इकडच्या वाप्यांमध्ये टाकणार आहे. इथे एक वाफा तयार करणार आहे, सुयोग तिकडे करतायत आणि एक बघू. आणि शेणी थापायच्या आहेत त्या इकडे सगळा सेटअप केला आहे त्याचा. माऊ बसली आहे खाली जाऊन. ए माऊ इकडे, माऊ तिकडे का बसली का? काय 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 पकडत राहील आता. शेणी शेणी थाप तेवढ्या, काम कमी कर. ए माऊ. आणि हे बघा, ही जी लाईन आहे ना ती सगळी हत्ती गवताची आहे, त्याच्यात पण पाणी टाकायला लागणार आहे. सगळीकडेच पाणी पाणी, खूप लागणार आहे पाणी.
पाणी आज पाणी भरपूर लागणार.
इकडे वाफा तयार केलाय. ही ढिकळ आता मी फोडते, तोपर्यंत सुयोग शेण आणायला गेलेत, ह्याच्यामध्ये मिक्स शेणखत आणायला गेलेत, ह्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी. थोडंसं आधी टाकलं होतं. भोपळा टाकूया, म्हणजे वेली तिकडे जातील ना पुढे सगळ्या.
ते भोपळे आपण खाली सोडणार ना घरी.
खालीच सोडायचे हो. आता काय खराब नाही होणार, आता काय पावसाळा नाही आहे ना. आणि मेन म्हणजे भोपळ्याच्या खाली सोडायचे असतात. 3च आहेत ना? नाही, हां 3च आहेत, नाही 5 आहेत.
किती बी आहेत?
शेवटचा वाफा आपल्याकडे एक होता शिल्लक राहिलेला आणि त्यामध्ये हा जो हे काय आहे रुजून आलाय ते दिंडा ना हा, मग जितावरा म्हणून असं ह्याच्यासाठी लावला होता सपोर्टसाठी. आधी पावसाळी भाजी आपण टाकली ना इथे, दुधी टाकला होता, तर तो रुजला आहे चांगला. आता आम्ही काय करणार, हा राहिला होता शिल्लक, ह्याच्यात आम्ही काय टाकलं नव्हतं, तर ह्याच्यामध्ये कारलीचे 3 बी आहेत, तर त्या टाकून घेते, म्हणजे ती वेल सगळी ह्याच्यावरच जाईल है ना, मांडव तयार करायला नको मग. हे आता कारल्याच्या बिया आहेत, त्या मी ह्याच्यामध्ये टाकते, 3च आहेत. आता हे चवळीचं बियाणं घालते मी, दोन दोनच टाकायचं सगळ्यामध्ये. एक वाफा तर करून झाला आहे आणि आता अजून एक वाफा करणार आहे, कारण चवळीची शेंग भाजी खायला पण चांगली लागते आणि त्यालासुद्धा ना मागणी भरपूर असते. तर इथे बाजूलाच सुयोग आता दुसरा वाफा करतोय जवळजवळच. शेण कमी पडले तर ते शेणखत, तर ते आपण घ्यायला जातो. इकडे आहे आमची शेणखळ बगळा ना,
पॉवरफुल बनले ना.
चांगलं बनलंय. हेच तर आपण टाकतो, बाकी काय टाकते शेणखताशिवाय. इकडे थोडी एक्स्ट्रा माती आहे ती घेतो.
पण बऱ्यापैकी बिया आमच्या रुजत घालून झाल्या आहेत आणि आता एवढंच काम बस झालं. आता उद्या दुसऱ्या अजून आहेत बऱ्याचशा बिया, त्या टाकणार आहे. धणे वगैरे पेरायचे तर ते सगळं उद्या, आता नाही, आता बस झालं. आता थोडा वेळ आराम करायचं, जेवायचं आणि नंतर संध्याकाळी परत मला ना शेणी थापायची, कारण आता ऊन आहे ना, तर उन्हात आता बसायला होणार नाही. तर 4-4:30 वाजता वगैरे मग शेणी थापायचं काम करेन. आत्ताशे 12:30 झालेत, जेवायला अजून काही वेळ आहे. आज मी पिठी भात बनवला आहे आणि ह्यांच्यासाठी ऑमलेट वगैरे बनवेन. गुरं पण आलीत सगळी वाड्यामध्ये. इकडे ह्यांनी गोमूत्र सर्व साठवून ठेवलं आहे बाबीचं, म्हणजे हे बघा हिचं गावठी गाईचं. तर आता हे साठवण्याच्या मागचं कारण म्हणजे आपल्याला भाजीमध्ये आता यूज होईल. भाजीला फवारणी करण्यासाठी वगैरे हे आता गोमूत्र यूज होणारच आहे. त्याशिवाय आपण हळदीचं पाणी ह्या सगळ्या गोष्टी आपण फवारणीसाठी कीड लागू नये म्हणून करू शकतो. आणि थोडी थोडी भाजी वरती आली ना की आपण राखसुद्धा टाकतो त्यामध्ये. तर हे सगळ्या प्रोसेस आहेत ना, जसं जसं होत जातील तसं तसं मी व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. मागे पण केलं होतं पण आता पण मी करेन, कारण आता आपले अजून नवीन पण सबस्क्रायबर आहेत तर त्यांना माहिती नसतील. जुन्या व्हिडिओमध्ये सगळ्या ह्या गोष्टी आपल्या अपडेट असतात, तर आता पण असतील. जसं जसं आम्ही व्हिडिओ करत जाऊ, व्हिडिओमध्ये काय काय कामं करतो तर ते आम्ही तुम्हाला दाखवतच जाणार.
संध्याकाळी आता वाजले 4, 4:10 झाले. ऊन कमी झालं आहे, शेणी घालायचं काम चालू झालं. आधी याच्यावरती आम्ही राख टाकून घेतले, म्हणजे शेणी खाली चिपकत नाहीत, नाहीतर शेण ओला असेल तर चिपकतात खाली.
हे वाळवी लागते,
हां, नाही वाळवी याच्यावर नाही लागणार.
हे लाकूड आहे
हां, त्याच्या खाली आपण दगड ठेवले फळीखाली.
खरं म्हणजे. मी आता हे आता सुकलं आहे ना थोडं शेण म्हणून असंच टाकते गोळे गोळे, नाहीतर मग असं प्रॉपर थापतो आम्ही, गोवरी बनवतो.
हो. हां, हे आता सुकलंय शेण म्हणजे उन्हामुळे.
आता आपलं
आणि हे जे कालचं टाकलं होतं ते एकदमच सुकलं आहे, ते 2 दिवसापूर्वी टाकलेलं.
ते आता काय तसंच काढून आपण टाकतो.
हो.
बकऱ्या बघ कुठे आल्या,
ये उभी राहा. हो,
<laughs> बकऱ्या सोडलंय त्यांना.
पळताय. तिचा जरा पाय जरा बरा झालाय, तिला म्हटलं जरा जाऊन फिरून येऊन दे.
<laughs> पळते बघ कशी.
कुठं पळतायत त्या?
सकाळच्या वेळेस शेणात हात घालता येत नाही, थंडी थंडी लागते.
हो, गार लागतं शेण, एकदम थंडी असते.
तिकडे माझ्या सगळ्या शेण्या घालून झालेत आणि मी शेणी घालेस तर सुयोग इकडे दूध काढायला लागले. तर अशी वाटून घेतली ना की ती मग पटापट होतात. आता मला थोडीफार भांडी घासायची आहेत, दुपारची जेवणाची जी होती ती, कारण जेवल्या जेवल्या मी काय घासली नाही, दोनच ताटं होती, तर ते आता घासून घेते. दुधाचे तांबे वगैरे पडतील ते. आणि त्यानंतर मग ऊन थोडं कमी झालं की मग जाणार पाणी शिंपायला भाजीला. माझं पाणी झाडांना सगळं शिंपून झालेलं आहे आणि भरपूर पाणी लागलं आहे, कारण सर्व हाताने शिंपायला लागलं आहे. पाईपाणी असतं तर काय एवढं पटापट होतं. तशी झारी होती माझ्याकडे. हे बघा सगळीकडे पाणी शिंपलं आहे मी. चला तर त्या बादल्या पण आतमध्ये नेते. आज खूप दमायला झालं कारण आज सकाळपासून भरपूर कामं होती. तर व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.